आज मौसम बडा बेईमान हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल. असंच काहीसं वातावरण सध्या आपल्याला पाहायला मिळतंय, कारण या वातावरणाचा अंदाज बांधणं खरं तर कठीण झालेलं आहे. कधी आपल्याला काही भागांमध्ये गारवा पाहायला मिळतोय, काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात कडाक्याचं ऊन पाहायला मिळतोय, तर काही भागांमध्ये भारताचा जर आपण विचार केला तर पाऊससुद्धा पडत आहे. त्याच्यामुळे कुठे काय परिस्थिती आहे याचा अंदाज खरंच बांधणं कठीण झालेलं आहे. त्याच्यामुळे पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये महाराष्ट्रात त्याचबरोबर भारतात कशा प्रकारचं वातावरण असणार आहे आणि फेब्रुवारीमध्ये पाऊस पडणार आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय तो म्हणजेच फेब्रुवारीमध्ये पाऊस पडणार आहे का, कारण यावरूनच शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची काळजी घेता येईल. मला वाटतं जे ऋतू असतात, जसं वातावरण असतं, त्यानुसार शेतकरी त्यांच्या पिकांची काळजी घेत असतात. त्याच्यामुळे फेब्रुवारीत पाऊस पडणार आहे का हे जाणून घेण्यासाठी आपल्याला जो डाटा आपल्याला मिळालेला आहे, इकडे जर तुम्ही पाहिलं तर एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रात त्याचबरोबर भारतामध्ये कुठे कशा प्रकारे पाऊस पडला याचा हा डेटा आपल्याकडे आहे. आता इकडे जर आपण बघितलं तर आपल्याला दिसेल, इथे तुम्हाला तुम्ही पाहू शकता जम्मू आणि काश्मीरमध्ये एक्क्याऐंशी टक्के पावसाची कमी जी आहे ती नोंदवली गेलेली आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर वेस्ट राजस्थानमध्ये त्रेसष्ट टक्के कमी पावसाची नोंदवण्यात आलेली आहे. बाकी सगळ्या ठिकाणचं तुम्हाला इथे दिसेल, इकडे ग्रीन म्हणजेच नॉर्मल आहे, पाच टक्के पावसाची कमी नोंदवण्यात आलेली आहे. पण भारताचा जर आपण विचार केला तर इथे तुम्ही पाहू शकता मध्य महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर इकडे तेलंगणा असेल, त्याचबरोबर इकडे कोकण आणि गोवा असेल, इकडे आपल्याला दिसेल की नो रेन म्हणजेच व्हाईट तुम्ही पाहू शकता नो रेन, अक्षरशः इथे झिरो पर्सेंट पावसाची नोंद झालेली आहे. म्हणजेच एकूण जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंतचा या अख्ख्या महिन्याचा जर आपण विचार केला तर मी सुरुवातीला सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं की मोठ्या प्रमाणात सुख आपल्याला पाहायला मिळतंय. जानेवारीमध्ये महाराष्ट्रामध्ये अजिबातच पावसाची नोंद करण्यात आलेली नाहीये. पण आता हवामान विभागानं असा अंदाज दिलेला आहे की फेब्रुवारीमध्ये म्हणजेच पुढच्या पाच ते सहा दिवसांमध्ये भारतातील काही राज्यांमध्ये पाऊस पडणार आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातील सुद्धा काही भागांचा समावेश आहे. आता हे आपण पुढे जाणूनच घेणार आहोत, पण ओव्हरऑल भारतामध्ये I am डीने कुठे कशा प्रकारचे अलर्ट दिलेले आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. इकडे जर तुम्ही बघितलं तर भारताचा मॅप आपल्याकडे आहे आणि या बाजूला म्हणजेच आपल्याला आसाम आणि मेघालयामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच तिथे काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सुद्धा होणार आहे आणि पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण जर सोळा तारखेचा विचार केला म्हणजेच उद्याचा विचार केला तर इकडे वेस्ट बेंगॉलमध्ये आपल्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. फॉग म्हणजेच तिथे मोठ्या प्रमाणात थंडी असणार आहे, थंड वातावरण असणार आहे. दुसरीकडे अरुणाचल प्रदेशमध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, तिथे पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला ग्रीन अलर्ट देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. पण आता आपण वाऱ्यांची दिशा काय असणार आहे हे सुद्धा पाहणार आहोत, कारण जे वेदर आहे ते मोठ्या प्रमाणात वाऱ्यांवर अवलंबून असतं. वारे कशा प्रकारे वाहतात त्याच्यावरून कशा प्रकारचं वातावरण आहे ते आपल्याला समजतं. आता एकोणीस आणि वीस तारखेमध्ये भारतातील अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. असं का होणार आहे तर या वेळेला अनेक ठिकाणी सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होणार आहे, म्हणजेच चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती होणार आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर एकोणीस तारखेला अनेक भागांमध्ये जे वारे आहेत ते चक्राकार दिशेने वाहणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. वाऱ्यांची जी दिशा असणार आहे ती सायक्लॉनिक असणार आहे, सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होणार आहे आणि याच सायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे अनेक भागांमध्ये जे आहे ते आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता कुठे कुठे हे सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होणार आहे, कुठे कुठे पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा आणि कोल्हापूरमध्ये काही भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल आणि पाऊस सुद्धा पडेल, तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्याचबरोबर वेस्ट बेंगॉल असेल, छत्तीसगड असेल, त्याचबरोबर राजस्थान असेल, या भागामध्ये सुद्धा, बिहार असेल, हरियाणा असेल, या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडेल एकोणीस ते वीस या तारखेदरम्यान असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्याच्यामुळे पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये पाऊस पडतो का या भागांमध्ये हे आपल्याला पाहायचंच आहे. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर भारतामध्ये आता कडाक्याची थंडी जी आहे ती तुम्हाला कुठेच जाणवणार नाहीये, कारण तापमान वाढणार आहे. मोठ्या प्रमाणात अनेक भागांमध्ये आपल्याला आता ऊन जाणवणार आहे. उन्हाळा आता आलेला आहे असं आपण बोलू शकतो, कारण उन्हाचा पारा आता अनेक भागांमध्ये वाढणार असल्याचं चित्र आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या भागामध्ये सध्या कशी परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.